नमस्कार, मी मेजर निळकंठ उल्हारे, अध्यक्ष, जय हिंद माजी सैनिक संस्था, महाराष्ट्र राज्य. आज नवनागापूरमध्ये मागील 3 महिन्यापूर्वी आमच्या मीटिंगमध्ये ठरलं होतं की हे आमचे गायके साहेब आणि सांगळे साहेब यांच्या दोघांच्या संगनमताने एक गाळा विकत घेतला होता आणि त्या गाळ्याचा निलामी पद्धतीने आपण त्यांना त्यांचं जमलं नाही, त्याच्यामुळे निलामी पद्धतीत करून आपण त्यांचं परत एकदा हे करणार होतो पुनर्वसन. तर त्या पद्धतीने आज आमची एकत्रित त्रिदल सैनिक संघटना आणि जय हिंद माजी सैनिक संघटना व करमाळ्याचे काही पदाधिकारी आमच्या सैनिक संघटनेचे हे इथं उपस्थित राहिले. समस्त गावकरी, पंचमंडळी आणि सगळ्यांच्या समक्ष निर्णय झाला की हा गाळा 81 लाख रुपयाला आम्ही फायनल झाला आहे आणि पुढील 3 महिन्यामध्ये याची रीतसर खरेदी करून ज्या गाळा ज्यांनी विकत घेतला त्यांच्या नावे जाईन. तोपर्यंत कोणी कोणाला तक्रार आणि वाकडं तिकडं बोलणार नाही. प्रेम हे टिकत राहिलं पाहिजे, आपसमध्ये प्रेमाने राहा एवढीच विनंती करतो. सगळ्या दोन तिन्ही संघटनेच्या माध्यमातून आम्ही हा सगळा वाद व्यवस्थित मिटवला आहे. इथून पुढं काही होणार नाही अशी आम्ही म्हणजे यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.